Kolhapur Mumbai Chhatrapati Shivaji एक्सप्रेस
hello मित्रांनो, हे किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन बघा.
नंबर 2.
किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन
110
बघा कसं पूर्वी छोटं होतं स्टेशन आहे, पण आता याच्यामध्ये वाढ झालेली आहे, सुधारणा झालेली आहे.
शाहू महाराज छत्रपती शिवाजी एक्सप्रेस
बघा किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशन
येत आहे.
कसा नजारा आहे बघा.
ध्यान दीजिए, 1 1
पूर्वी छोटंसं होतं हे स्टेशन, पण आता हे विजेच्या ताराच्या
छत्रपती शाहू मुंबई छत्रपती टर्मिनस
इंजिन चालू झाले विजेच्या ताराचे.
प्लेटफॉर्म क्रमांक 2 पर आ रही है.
बघा. विजेच्या ताराचे इंजिन चालू झालेले आहे आता, इलेक्ट्रिक इंजिन चालू आहे तिथं.
0 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
किर्लोस्करवाडी. किर्लोस्करवाडी.